त्रिकोणाचे तीन कोन, तीन बाजू यापैकी कुठलेही दोन घटक आणि त्या त्रिकोणासंबंधी आणखी कुठलीही माहिती दिली तर त्या माहितीचा आणि दिलेल्या दोन घटकांचा उपयोग करून आपण त्रिकोण कसा काढायचा ते आज शिकणार आहोत. हं, इरा आणि रमा, तुम्ही तयार आहात?
हो.
हो.
चला. त्रिकोणाचा पाया, पायालगतचा एखादा कोन आणि उरलेल्या दोन बाजूंच्या लांबींची बेरीज ही जर आपल्याला दिली असेल तर त्रिकोण कसा काढायचा हे आज आपण शिकणार आहोत. ठीक आहे, म्हणजे सुरुवातीला आपण एक त्रिकोण एबीसीचं उदाहरण घेऊ आणि त्यातून हे समजून घेऊ. चालेल?
हो.
हा, आता याच्यामध्ये आपण असं समजून घेऊया की बीसी बरोबर पाच सेंटीमीटर, त्यातला कोन बी हा ऐंशी अंशाचा आहे आणि ए बी अधिक ए सी बरोबर दहा सेंटीमीटर आहे. आता सुरुवातीला त्रिकोण एबीसी ची एक कच्ची आकृती काढूया आपण. हम्म, चला.
ठीक आहे.
ठीक आहे, चालेल.
ठीक आहे, तर आपण आता दिलेल्या माहितीनुसार त्रिकोण एबीसी काढूया. आता आधी वहीमध्ये बी सी हा पाच सेंटीमीटर लांबीचा रेषाखंड काढा बरं. हा, बी सी पाच सेंटीमीटर. हम्म, ठीक आहे. आता बिंदू बी पासून रेख बी सी शी ऐंशी अंश मापाचा कोन करणारा एक किरण काढा बरं. हा, बरोबर बरोबर. आता त्या किरणावर बिंदू पी हा असा घ्या की बी पी बरोबर दहा सेंटीमीटर, कारण आपल्याला ए बी अधिक ए सी बरोबर दहा सेंटीमीटर हे सांगितलेलं आहे ना. हा, त्याप्रमाणे बी पी बरोबर दहा सेंटीमीटर असा काढा बरं. हम्म, छान, मस्त. आता आपल्याला या किरण बी पी वरती बिंदू ए चं स्थान निश्चित करायचं आहे. ठीक आहे. हा, आता त्यासाठी आपण एक काय करूया, बी ए अधिक ए पी बरोबर दहा सेंटीमीटर, कारण आपल्याला बी ए अधिक ए सी बरोबर दहा सेंटीमीटर हे सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर आता बी ए अधिक ए पी बरोबर बी ए अधिक ए सी, त्यामुळे काय आलं, ए पी बरोबर ए सी. हा, आता याचा अर्थ असा की बिंदू ए हा रेख पी सी च्या लंब दुभाजकावरती आहे, म्हणजेच किरण बी पी आणि रेख पी सी चा लंब दुभाजक यांचा ए हा छेदन बिंदू आहे. म्हणूनच तुम्हाला आता रेख पी सी काढून त्याचा लंब दुभाजक काढावा लागेल. आता हा लंब दुभाजक किरण बी पी ला जिथे छेदतो त्या बिंदूला बिंदू ए असं नाव देऊया. हम्म आणि तिथनं ए सी हा रेषाखंड काढा, तुम्हाला ए बी सी हा त्रिकोण मिळेल. शाबास. आता या रचनेचा सराव करा. आता आपण त्रिकोणाचा पाया, पायालगतचा एक कोन आणि उरलेल्या दोन बाजूंच्या लांबीतला फरक दिलेला असेल तर त्रिकोण कसा काढायचा हे बघूया. आता उदाहरणादाखल आपण एक त्रिकोण पी क्यू आर काढून बघूया. यामध्ये क्यू आर ची लांबी सहा सेंटीमीटर घेऊया, कोन पी क्यू आर चं माप पस्तीस अंश घेऊया आणि पी क्यू वजा पी आर बरोबर तीन पूर्णांक पाच सेंटीमीटर आहे अशी माहिती आपल्याकडे आहे. यावरून त्रिकोण पी क्यू आर आपल्याला काढायचा आहे. काढाल?
हो चालेल.
चला काढा बरं. आता आपली कच्ची आकृती काढून झाली. हम्म
आता क्यू आर हा सहा सेंटीमीटर लांबीचा रेषाखंड काढू आणि क्यू बिंदूपाशी पस्तीस अंश मापाचा कोन करणारा किरण काढू.
बरोबर आहे, बरोबर आहे. हा, आपण असं करूया, त्या किरणावरती टी हा बिंदू असा घेऊया की क्यू टी बरोबर पी क्यू वजा पी आर बरोबर तीन पूर्णांक पाच सेंटीमीटर, म्हणजेच पी क्यू हा पी आर पेक्षा मोठा आहे.
हा, आलं लक्षात.
छान. आता रेख टी आर काढा. हम्म रेख टी आर चा लंबदुभाजक काढा. हा, आता हा लंबदुभाजक किरण क्यू टी ला जिथे छेदेल त्या बिंदूला पी हे नाव द्या. हम्म बरोबर बरोबर. आता रेख पी आर असा काढा की तुम्हाला अपेक्षित त्रिकोण पी क्यू आर मिळेल. चला, मस्त. आता या त्रिकोण रचनांचा व्यवस्थित सराव करत राहा, म्हणजे त्या नीट लक्षात राहतील. हा,
हो, धन्यवाद दादा.
चालेल.
येस. आपण काय शिकलो? त्रिकोणाचा पाया, पायालगतचा एक कोन आणि उरलेल्या दोन बाजूंच्या लांबींची बेरीज दिली असता त्रिकोण काढणे. त्रिकोणाचा पाया, उरलेल्या दोन बाजूंच्या लांबीतील फरक आणि पायालगतचा एक कोन दिला असता त्रिकोण काढणे. स्वाध्याय. त्रिकोण पी क्यू आर मध्ये क्यू आर बरोबर चार पूर्णांक पाच सेंटीमीटर, कोन पी क्यू आर बरोबर पन्नास अंश आणि पी क्यू अधिक पी आर बरोबर दहा सेंटीमीटर आहे. या माहितीवरून त्रिकोण पी क्यू आर काढा. त्रिकोण ए बी सी मध्ये बी सी बरोबर आठ सेंटीमीटर, कोन ए बी सी बरोबर नव्वद अंश आणि ए सी वजा ए बी बरोबर चार सेंटीमीटर. या माहितीवरून त्रिकोण ए बी सी काढा. त्रिकोण एक्स वाय झेड मध्ये वाय झेड बरोबर सात सेंटीमीटर, कोन एक्स वाय झेड बरोबर पन्नास अंश आणि एक्स वाय वजा एक्स झेड बरोबर तीन पूर्णांक पाच सेंटीमीटर. या माहितीवरून त्रिकोण एक्स वाय झेड काढा.